नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक पोस्ट सध्या प्रचंड व्हायरल होती आणि या पोस्टमुळे मोठं कारनामा घडलेला आहे आणि सरपंचांच्या हत्येच्या दिवशी एक फेसबुकची पोस्ट करण्यात आलेली होती. सुदर्शन घुले सुदर्शन घुले याचा भाऊ प्रतीक घुले याने ही पोस्ट केल्याचं समजतं आहे. तशा पद्धतीच्या बातम्या सध्या व्हायरल होत आहे. सरपंच यांची हत्या झाली आणि त्या हत्येच्या नंतर hash double three double three नंबरचं काय गौड बंगाल आहे हे आता समोर आलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात एक मोठा खुलासा, एक मोठी अपडेट सध्या समोर येते आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या दिवशी ही पोस्ट करण्यात आलेली होती आणि डबल थ्री डबल थ्री असा नंबर यामध्ये टाकण्यात आलेला होता. आरोपी सुदर्शन घुलेच्या भावाची ही पोस्ट आहे आणि या पोस्टची आता सर्वत्र चर्चा होते आहे. तर प्रतीक घुले हे पोस्ट करणाऱ्याचं नाव या ठिकाणी दिसतंय आणि सरपंच यांची हत्या ज्या दिवशी झाली त्या दिवशी ही फेसबुकची पोस्ट तयार करण्यात आल्याचं समजतंय. तर काय होती ती पोस्ट ते देखील बघूयात. तर पोस्ट होती, नाव खराब केल्याने नाव संपत नसतं भुरट्या, बाप हा बापच असतो, हॅश सुदर्शन भैया घुले तेहतीस तेहतीस, हॅश विरोधकांचा बाप आणि खाली फोटो, अशी ही पोस्ट होती. प्रतीक घुले या अकाउंटवरून ही पोस्ट आल्याचं समजतंय. सात लोकांना, आठ लोकांना ती पोस्ट टॅग करण्यात आलेली होती. तर अशा पद्धतीची ही पोस्ट आणि या पोस्टमुळे आता मोठं वातावरण तापताना दिसतं आहे. बीड जिल्ह्यातील हे प्रकरण संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात गाजतं आहे आणि याच पोस्टमुळे आता एक मोठा गदारोळ सध्या बघायला मिळतोय.